छत्रपती शिवाजी महाराज यांचीराज्य अभिषेक तिथीचे लोकांमध्ये संभ्रम, शिवभारत व्याख्यान समितीचे डॉक्टर संदीप महिंद गुरुजी. छत्रपती शिवाजी शिवराजाभिषेक ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी साजरा करण्यात यावा यासाठी महाराष्ट्र शासनाकडे गेल्या 4.5 वर्षांपासून पाठपुरावा सुरू असून सरकार तिथी सोडून दिनांकाचा घाट का घालत आहे, असा प्रश्न शिवभारत व्याख्यान समितीचे डॉक्टर संदीप महिंद गुरुजी यांनी येवल्यातील पत्रकार परिषदेत उपस्थित केला. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मीटिंग हॉलमध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती.
छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्याभिषेकाच्या निमित्तानं या देशाला स्वातंत्र्याची अनुभूती करून दिली.
यावेळी त्यांनी पत्रकारांशी बोलताना शिवाजी महाराज सांगण्यापेक्षा आणि दाखवण्यापेक्षा त्यांचं चरित्र आत्मसात करा.
परंतु पुढच्या एक 150-200 वर्षामध्ये त्यांचे सर्व वंशज तो पुरुषार्थ, पराक्रम काही अंशी विसरले.
विविध पक्ष आणि संघटना शिवाजी महाराजांचं केवळ राजकीय भांडवल करत असून एका विशिष्ट चौकटीत बांधण्याचा प्रयत्न होतोय, ही बाब खेदजनक असल्याचं मत गुरुजींनी व्यक्त केलं.
पर्यायानं इंग्रजांची राजवट आपल्या देशावर लादली गेली. त्या इंग्रजांच्या राजवटीतून मुक्त होण्याचा पहिला संकल्प, पहिला निग्रह येवल्याच्या जन्मपुत्राने केला, ते म्हणजे तात्या टोपे.
शिवछत्रपती राजाभिषेक तिथी की दिनांक याबाबत कमालीची लोकांमध्ये संभ्रमावस्था असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात आपण याबाबत जनजागृती करण्याचा निर्णय घेतला असून त्याची सुरुवात क्रांतीभूमी असलेल्या येवले शहरातून होते असे यावेळी जाहीर केले. प्रसंगी आख्यान समिती व शिवप्रेमी हजर होते.
म्हणून आज जो विषय घेऊन आम्ही तुमच्यासमोर बसलेलो आहोत तोही 1857च्या क्रांतीचे प्रणेते तात्या टोपेंच्या जन्मभूमीमधूनच हा संकल्प सगळ्यांसमोर मांडतोय.
प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
4.5 वर्षापूर्वी ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा दिवस शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा व्हावा यासाठी ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाने एक अध्यादेश काढला. खरं तर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी व्हावा, त्याचा उत्सव किती वेळा व्हावा, हा वादाचा विषय करण्याचा तो एक प्रयत्न केला गेला होता. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तेव्हा तो शिवाजी महाराजांच्या हयातीत, शिवाजी महाराजांच्या अधिकाराने आणि शिवाजी महाराजांच्या निर्णयानेच भारतीय संस्कृती आणि परंपरा याच्या पद्धतीप्रमाणे पंचांगामध्ये मुहूर्त काढून झालेला होता. त्या काळामध्ये हिजरी कालमापन पद्धती होती. आज जी आपण ग्रेगोरियन वापरतो ती तेव्हा नव्हती, तेव्हा ती जुलियन होती. पण शिवाजी महाराजांनी विदेशामध्ये जन्माला आलेल्या जुलियन आणि हिजरी कालमापन पद्धतीला नाकारलं आणि भारतीय संस्कृतीच्या परिधीमध्ये जन्माला आलेल्या ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शक 1596 या दिवशी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. आज मुख्यमंत्रीसुद्धा शिवाजी महाराजांनी सुरू केलेल्या शकाला शिवशक असं संबोधतात. खरं तर राज्याचं गाडं हाकणारं नेतृत्वच जर चुकीची गोष्ट मांडायला लागलं तर यथा राजा तथा प्रजा या भूमिकेतनं अनेकांच्या जीवनामध्ये गडबडी होऊ शकतात. शिवाजी महाराज हा पहिला द्रष्टा राजा आहे की ज्यांनी सुरू केलेल्या शकाला स्वतःचं, स्वतःच्या कुळाचं, स्वतःच्या ज्ञातीचं, प्रांताचं किंवा परिघाचं नाव न देता 350 वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर जो स्वातंत्र्याचा मंगलमयी दिवस आपल्याला प्राप्त झाला आहे तो दिवस सगळ्यांच्या लक्षात राहावा म्हणून त्याला नाव दिलं श्री राज्याभिषेक शक. युधिष्ठिर राज्याभिषेक झाला युधिष्ठिर शक, विक्रमादित्याचा राज्याभिषेक झाला विक्रम संवत्सर, शालिवाहनांनी शकांचा पराभव केला, शालिवाहन शक. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला शिवशक नाही, ते राज्याभिषेक शक. त्यामुळे आमचा आग्रह आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा उत्सव कोणत्याही दिनांक किंवा तिथी या वादात न पडता त्यांनी प्रारंभ केलेल्या श्री प्रजेनं आंधळ्यासारखं या लोकांच्या मागं लागू नये एवढीच भावना म्हणून हे जनजागरण आहे. जर आवश्यकता पडली तर न्यायालयात जाऊन न्यायालयाकडून हा विषय नीट करणं शक्य आहे. आम्ही तो करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. त्याचं कारण दरवर्षी या राज्याच्या प्रत्येक ग्रामपंचायतीवर, पंचायत समितीवर आणि जिल्हा परिषदेवर एक झेंडा फडकवला जातो. जो झेंडा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे असं त्यावेळच्या खात्याने आणि अधिकाऱ्यांनी निश्चित केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज कसा होता याचं माझ्याकडे जे उपलब्ध असणारं सगळ्यात जुनं चित्र आहे ते याच नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड दुर्गाच्या पार्श्वभूमीवर आहे. तिथं असणारा भगवा ध्वज हा द्विपाती आहे, पण शासनानं त्यावेळेला जो निश्चित केलेला ध्वज आहे तो एक पाती आहे. शासनाकडे जर या एक पाती ध्वजावर असणाऱ्या चिन्हासहित आणखीन कुठलं चित्र समोर दिसत असेल तर त्यांनी उपलब्ध करावं, आम्ही तेही स्वीकारू. परंतु कुठल्याही प्रकारचा अनैतिहासिक, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी कसलाही संदर्भ नसलेला कुठलाही विषय सहजपणे समाजमनावर आपण लादू शकतो या भ्रामक कल्पनेतनं शासनानं दूर व्हावं. गेली 4.5 वर्ष सनदशीर मार्गाने लढा केला. आम्ही उच्च आणि तंत्रशिक्षण खात्याला, ग्रामविकास खात्याला माहितीच्या अधिकारामधनं काही प्रश्न विचारले. 4.5 वर्षामध्ये त्याचीही उत्तरं द्यावीत असं शासनाला वाटलेलं नाही. उलट टोलवाटोलीच चाललेली सगळी. म्हणजे हे जाणीवपूर्वक केलेलं षडयंत्र आहे का अशी एक शंका वाटते. ह्या राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की राज्य सरकार ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीलाच हा उत्सव करेल. प्रत्यक्षात राज्य सरकारचे अध्यादेश हे मात्र सगळे 6 जूनचे निघत असतील तर ही समाजाला आणि लोकांना भ्रमित करणारी व्यवस्था शासन करण्याचा प्रयत्न करते असं आम्हाला वाटतं. शासनानं असं करू नये. सगळ्यांना आम्ही दूधखुळं समजतो, आम्ही सांगू लादू ते समाज स्वीकारेल असं वाटतं, पण त्याची एक सीमा असते. जेव्हा सीमा थांबते तेव्हा चर्चा थांबते आणि चर्चा थांबल्यानंतर मात्र ज्याला ज्या भाषेमध्ये कळेल तो त्या भाषेमध्ये उत्तर देऊ शकतो. आता ते उत्तरं कुणी कशी द्यावीत ज्या त्याचा प्रश्न आहे. आम्ही या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो. गुलाबराव महाराजांचं एक सुंदर वचन आहे, दुर्लभम भारते जन्महा महाराष्ट्रे तद सुदुर्लभम. आम्ही शेवटपर्यंत शिष्टाईचे प्रयत्न सोडणार नाही. आम्हाला अर्ध राज्य नको, आम्हाला आम्ही निर्माण केलेलं इंद्रप्रस्थ खांडवनात सिद्धारलेलं तेही नको, आम्हाला 5 गावंही नको, पण तुम्ही आम्हाला एकही गाव जर राहायला देत नसाल तर मात्र कदाचित भगवंताच्या कृपेने म्हणा, आशीर्वादाने म्हणा, युद्धही होऊ शकतं. आता ते युद्ध कायिक असेल, वाचिक असेल, लेखिक असेल, ते काही माहीत नाही. पण शासनाने प्रत्येक वेळेला टेकन ॲज ग्रँटेड अशा भ्रमातून बाहेर निघावं. सर्वसामान्य माणसांना ज्या काही अडचणी वाटतात, वेदना वाटतात, त्या समजून घ्याव्यात. त्याच्यावरचा उपाय सामोपचारानं काढणं शक्य आहे, तो त्यांनी काढावा. अन्यथा भविष्यामध्ये जे काही होईल त्याला सामोरं जायची तयारी ठेवावी.